नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All Rounder-marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या सर्व दिवसांची अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. नवरात्रीचे 9 दिवस, 9 शुभ रंग, 9 नैवेद्य, 9 माळा, देवीच्या 9 रूपांची नावे तसेच त्यांची माहिती या व्हिडिओत तुम्हाला कळेल. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनसुद्धा तुम्ही आपल्या All Rounder-marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी संस्कृतीशी निगडीत असलेले व्हिडिओ नेहमीच येत असतात. अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी नवरात्रीची सुरुवात सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी सुरू होऊन समाप्ती गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या दिवशी होणार आहे. ज्यावेळी नवरात्रीचा प्रारंभ रविवार किंवा सोमवारी होतो त्यावेळी देवीचे वाहन हत्ती असते. त्यामुळे यावर्षी देवी हत्तीवर बसून येणार आहे. देवीचे वाहन हत्ती आहे. दरवर्षी देवीचे वाहन वेगळे वेगळे असते आणि या वाहनांचा वेगवेगळा अर्थ देखील लावला जातो. असं म्हणतात की जेव्हा देवी हत्तीवर येते तेव्हा भरपूर पाऊस पडतो आणि चांगले पीक येते. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. या दिवशी तारीख आहे 22 सप्टेंबर 2025, वार आहे सोमवार. या दिवशीचा शुभ रंग आहे पांढरा. नैवेद्यामध्ये तुम्ही गाईचे तूप किंवा गाईच्या तुपापासून बनवलेले पदार्थ दाखवू शकता. या दिवशी शैलपुत्री या देवीची पूजा केली जाते. इथे पार्वती तिच्या बालपणाच्या अवस्थेमध्ये म्हणजे दुर्गा देवीच्या रूपात आहे. या देवीला 2 हात आहेत. उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे व ही देवी नंदीवर स्वार आहे. शैलपुत्री मातेचे नाव अंबा असे देखील आहे. या देवीला तसेच घटाला तुम्ही विड्याच्या पानांची माळ घालू शकता. दुसरा दिवस 23 सप्टेंबर 2025, वार आहे मंगळवार. या दिवशीचा शुभ रंग आहे लाल. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर किंवा साखरेपासून बनवलेले पदार्थ दाखवू शकता. या दिवशी देवीच्या दुसऱ्या स्वरूपाची म्हणजेच ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. ही दुर्गा देवीची तपस्वी अवस्था आहे. हा पार्वतीचा अविवाहित अवतार आहे. या देवीला 2 हात आहेत. उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. या देवीचे नाव चामुंडा असे देखील आहे. आणि देवीला तसेच घटाला तुम्ही गोकर्णाच्या निळ्या किंवा पांढऱ्या फुलांची माळ घालू शकता. गोकर्णाची निळी किंवा पांढरी फुलं अत्यंत शुभ मानली जातात.
त्यानंतर तिसरा दिवस 24 सप्टेंबर 2025, वार आहे बुधवार. या दिवशीचा शुभ रंग आहे निळा. नैवेद्यामध्ये तुम्ही दूध किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ दाखवू शकता. देवीचे तृतीय रूप म्हणजे चंद्रघंटा माता. येथे दुर्गा देवी शक्तीच्या रूपात आहे. या देवीला 10 हात आहेत. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, म्हणून देवीला चंद्रघंटा हे नाव आहे. ही देवी वाघावर स्वार आहे. या देवीचे नाव अष्टमुखी असे देखील आहे. अष्टमुखी देवीला तसेच घटाला तुम्ही तुळशीच्या पानांची माळ घालू शकता. त्यामध्ये तुळशीच्या मंजुळा आल्या तरीही चालतील. तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या प्रकारच्या फुलांच्या किंवा पानांच्या माळा आपल्याला नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये घटाला तसेच देवीला घालायच्या असतात. नवरात्रीचा चौथा दिवस 25 सप्टेंबर 2025, वार आहे गुरुवार. या दिवशीचा शुभ रंग आहे पिवळा. नैवेद्यामध्ये तुम्ही गोड भजी बनवू शकता. देवीचे चतुर्थ रूप असते कुष्मांडा देवी. येथे दुर्गा देवी महाशक्तीच्या रूपात आहे. या देवीला 8 हात आहेत. या देवीला विश्वाची सर्जनशील शक्ती मानले जाते. ही देवी वाघावर स्वार आहे. या देवीचे नाव भुवनेश्वरी असे देखील आहे. आणि आपण या देवीला चौथी माळ लवंगाची घालू शकतो. घटाला देखील तुम्ही लवंगाची माळ घालू शकता. 5, 7, 11 या संख्येमध्ये लवंग असावे. फक्त लक्षात ठेवा, लवंग हे फुलासहित असावेत. तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रीच्या चौथ्या दिवशी लवंगाची माळ अर्पण करायची असते. नवरात्रीचा पाचवा दिवस याला म्हणतात ललिता पंचमी. या दिवशी तारीख आहे 26 सप्टेंबर 2025, वार आहे शुक्रवार. या दिवशीचा शुभ रंग आहे हिरवा. नैवेद्यामध्ये तुम्ही केळी किंवा लाल रंगाचे फळ, डाळिंब, सफरचंद दाखवू शकता. देवीचे पाचवे रूप स्कंदमाता आहे. येथे दुर्गा माता मातृत्व अवस्थेमध्ये आहे. या देवीला 4 हात आहेत. 6 डोक्याचा तिचा अर्भक कार्तिकेय तिच्या मांडीवर बसला आहे. ही देवी सिंहावर स्वार आहे. या देवीचे नाव ललिता असे देखील आहे. आणि पाचवी माळ जी देवीला किंवा घटाला तुम्ही घालवू शकता ती म्हणजे लाल फुलांची. त्यामध्ये जास्वंद, गुलाब, तेरडा किंवा लाल रंगाची जी सुवासिक फुलं असतात त्यांची माळ घातली तरीही चालेल. नवरात्रीचा सहावा दिवस, दिनांक आहे 28 सप्टेंबर 2025, वार आहे रविवार. या दिवशीचा शुभ रंग राखाडी आहे. या दिवशी देवीला आपण मधाचा नैवेद्य दाखवू शकतो. देवीचे सहावे रूप कात्यायनी देवी आहे. येथे दुर्गा माता योद्धा अवस्थेत आहे. या देवीला 4 हात आहेत. ही देवी सिंहावर स्वार आहे. या देवीचे नाव महाकाली असे देखील आहे. या दिवशी देवीला तसेच घटाला आपण बेलाच्या पानांची माळ घालू शकतो. जर तुमच्याकडे अगदी लहानसा टाक असेल किंवा लहानशी मूर्ती असेल तर फक्त एक बेलपत्र वाहिलं किंवा घटाला बेलाच्या पानांची माळ घातली तरी चालेल.
यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजे सप्तमी, दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी सोमवारी आहे. या दिवशीचा शुभरंग आहे नारंगी म्हणजेच केशरी. या दिवशी देवीला कडाकणीचा नैवेद्य दाखवला जातो. देवीचे सातवे रूप कालरात्री आहे. कालरात्री ही सर्वात हिंसक रूपांपैकी एक आहे. ती अंधार आणि अज्ञानाचा नाश करणारी आहे आणि ती गाढवावर बसलेली आहे. तिच्या चार हातांपैकी दोन आशीर्वाद आणि संरक्षणाच्या स्थितीत आहेत, तर इतर दोन हातांमध्ये भंबेरी आणि वज्र आहे. या देवीचे नाव जगदंबा असे देखील आहे. आणि सातवी माळ तुम्ही देवीला तसेच घटाला झेंडूच्या पानांची किंवा पिवळ्या फुलांची घालू शकता. बऱ्याच ठिकाणी नवरात्रीच्या सातव्या माळेला पुरणाचे दिवे देखील लावले जातात. यानंतर आपण नवरात्रीच्या आठव्या माळेची माहिती घेऊया. नवरात्रीचा आठवा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी अष्टमी किंवा कन्यापूजन असते. यंदा अष्टमी दिनांक 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवार रोजी आहे. या दिवशीचा शुभरंग मोरपंखी आहे. नैवेद्य आपण देवीला खीरपुरी तसेच चण्याची सुकी भाजी म्हणजे हरभरे भिजवून त्याची फक्त परतवलेली सुकी भाजी आपल्याला करायची असते आणि ती खीरपुरी बरोबर देवीला दाखवायची असते. नारळ देखील तुम्ही या दिवशी फोडू शकता. देवीचे आठवे रूप महागौरी आहे. या चार भुजा असलेल्या या देवीच्या एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात डमरू आहे. इतर दोन हात आशीर्वाद देण्यासाठी आहेत, ज्यांना आपण अभयमुद्रा असेही म्हणतो. ती बैल किंवा पांढऱ्या हत्तीवर बसते. या देवीचे नाव नारायणी असे देखील आहे. आठवी माळ तुम्ही शेवंतीच्या फुलांची किंवा आघाड्याच्या पानांची घालू शकता. या दिवशी कन्यापूजन करायला अजिबात विसरू नका. नववा दिवस म्हणजे महानवमी. या दिवशी आपल्याला शस्त्रपूजन करायचे असते. बऱ्याच ठिकाणी या दिवशी नवरात्रीचे उद्यापन देखील होईल, म्हणजे घटाचे विसर्जन होईल. यंदा 1 ऑक्टोबर 2025 रोजी बुधवारी नवरात्रीची नववी माळ आलेली आहे. या दिवशीचा शुभ रंग गुलाबी आहे. देवीच्या नैवेद्यामध्ये तुम्ही पांढरे तीळ ठेवू शकता. तीळ आणि गूळ अशा पद्धतीने नैवेद्य ठेवला तरीही चालेल. तिळापासून बनवलेले पदार्थ तुम्ही ठेवले तरीही चालेल किंवा आंबाडीची भाजी अथवा मेथीची सुकी भाजी त्याबरोबर भाकरी किंवा चपाती असा नैवेद्य ठेवला तरीही चालेल. देवीचे नववे रूप असते सिद्धिदात्री. देवीचे हे रूप कमळावर आरोहित आहे आणि चारही हातात अनुक्रमे कमळ, शंख, गदा आणि चक्र धारण केलेले आहे. ती महाशक्तीचे किंवा विश्वाची निर्मिती करणाऱ्या सर्वोच्च देवीचा अवतार आहे. या देवीचे नाव रेणुका असे देखील आहे. नववी माळ लिंबाची म्हणजेच आपलं जे खाण्याचं लिंबू असतं त्याची माळ किंवा उगवलेल्या धान्याची अथवा झेंडूच्या फुलांची माळ तुम्ही या दिवशी देवीला तसेच घटाला घालू शकता.
देवीला जर लिंबाची माळ करून घालणं शक्य नसेल तर फक्त एक लिंबू तुम्ही अर्पण करू शकता. आता नवरात्रीची सांगता अर्थात शेवटचा दिवस म्हणजे विजयादशमी. या दिवसाला आपण दसरा असेही म्हणतो. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणारा हा दिवस काही कुटुंबामध्ये कुलाचारानुसार याच दिवशी घट विसर्जन होते. या दसऱ्याची तारीख आहे 2 ऑक्टोबर 2025, वार आहे गुरुवार. या दिवशी सरस्वती यंत्राचं पूजन किंवा सरस्वतीच्या फोटोचं किंवा मूर्तीचं पूजन होतं. लहान मुलं म्हणजे विद्यार्थी पाटीपूजन आणि आपल्या वह्या पुस्तकांची पूजा करतात. आपण सर्वजण या दिवशी वाहनांची पूजा करत असतो. या दिवशी आपट्याची पानं सोनं म्हणून वाटली जातात. देवीची तळीसुद्धा या दिवशी आठवणीने भरावी. त्याशिवाय देवीचा कुळाचार पूर्ण होत नाही. देवीची आरती करावी. महानैवेद्यामध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. झेंडूची फुलं व आंब्याची पानं याचे तोरण दाराला लावावे. शेतकऱ्यांनी शेती अवजारांची पूजा करावी. शेतजमिनीला देखील नैवेद्य दाखवावा. खरेदीसाठी, नवीन व्यवसायासाठी हा अत्यंत उत्तम दिवस असतो. तर मंडळी, ही होती नवरात्रीचे 9 दिवस, 9 शुभ रंग, 9 नैवेद्य, 9 माळा आणि देवीच्या 9 रूपांची, 9 स्वरूपांची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि All Rounder-marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.